एक होता सरडा. तो एका मोठ्या शेतात राहायचा. त्या शेतामध्ये बरेच प्राणी राहायला होते. गाय आणि तिचं वासरू, बैल, कुत्रा, मांजर, कोंबड्या, अनेक पक्षी आणि खूप सारी फुलपाखरे, असंख्य विविध प्रकारचे किडे जसे सुरवंट, नाकतोडा, कोळी, मधमाशी आणि गोगलगाय. हा आपला सरडा आहे ना, तो अतिशय घाबरट होता. जेव्हा जेव्हा त्याला भीती वाटायची तेव्हा तेव्हा तो आपला रंग बदलून लपून बसायचा. आता इथे पहा, त्याला उडी मारायची भीती वाटतेय म्हणून त्यांनी लाकडासारखाच रंग केला आणि लपून बसलाय. सरडा इतका घाबरट होता की त्याला किडे, मुंगी, अळ्या, माशीची सुद्धा भीती वाटायची. आणि मग भूक कशी भागणार? सरडे तर हेच खातात ना. बर, बाकीचे प्राणी काय कमी नव्हते. ते सतत सरड्याला चिडवायचे, कारण तो हळूहळू चालायचा. <laughs> हळूबाई कुठला, सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. आणि त्याला पाहून लहान किडे घाबरायचे. आई, भीती वाटते मला याची. बाई ग, किती हा कुरूप. सरडाच होता तो, सरड्यासारखा दिसायचा. ह्या सर्व कारणांमुळे सरड्याचा एकही मित्र नव्हता. उदास होऊन एके दिवशी सरडा तलावाच्या काठी जाऊन रडत बसतो. एक गोगलगाय तिथेच ऊन खात पडली होती. रडण्याचा आवाज ऐकून गोगलगाईला जाग आली. अरे सरडे भाऊ, का रडतोय तू? किती सुंदर सकाळ आहे, चल मजा कर माझ्या बरोबर. कोणालाच मी आवडत नाही. मी कुरूप, हळू चालणारा आणि घाबरट प्राणी आहे. अरे असं का म्हणतो तू? या जगात कोणीही कुरूप नसतं. तुझे टप्पोरे डोळे, चकाकणारी कातडी आणि हे लांब शेपूट किती किती शोभून दिसतं तुला. तुझं दिसणं आणि हळू चालणं हे तर देवानेच दिलंय तुला, ते तू बदलू शकतच नाही. हा, पण भीती वाटत असेल तर त्यावर काम करू शकतोस तू. मी तुला मदत करू शकते, चल.
गोगलगाईच्या मार्गदर्शनाखाली सरडा रोज धावायचा सराव करू लागला. 1, 2, 3, मारुडी! उडी मारायला शिकला. ती पहा माशी बसलीये, पकड तिला. शाबास! तुम्हाला माहितीये, सरड्यांना आपल्या दोन्ही डोळ्यांनी वेगवेगळ्या दिशांना एकाच वेळी पाहता येतं. सरड्याने भरपूर वाचन सुरू केले. दोन्ही डोळ्यांनी सगळी पुस्तके पटापट वाचून काढली. गोगलगाईच्या हाताखाली राहून सरडा हुशार आणि धीट झाला होता. मग एके दिवशी काही सुरवंट आरामात झाडाची पाने खात बसली होती. सरडा जवळच्याच फांदीवर बसून योग साधना करत होता. तेवढ्यात एक मोठी घार त्या सुरवंटांवर घिरट्या घालताना सरड्याला दिसली. घारीने झेप घेतली आणि ती सुरवंटांना पकडणार तेवढ्यात सरडा लांब उडी मारून सुरवंटांवर जाऊन बसला आणि त्याने लगेच रंग बदलला. घार खाली आली तर तिला सुरवंट दिसलेच नाहीत आणि घार परत उडून गेली. सुरवंटांना वाचवल्याबद्दल सगळे सरड्याचे खूप कौतुक करतात. फुलपाखरू म्हणतं, खूप खूप धन्यवाद सरडे भाऊ, तुम्ही माझ्या मुलांना वाचवलं. कुत्रा आणि मांजर माफी मागतात. आम्हाला माफ कर सरडे भाऊ, आम्ही तुला खूप दुखावले होते. सरडा सगळ्यांना माफ करतो आणि सगळ्यांची घट्ट मैत्री होते. तेव्हा गोगलगाय म्हणते, इतरांमधील कमीपणा शोधण्यापेक्षा त्यांच्यातले गुण पाहिले तर जग किती सुंदर होईल, हो की नाही? सलूमयूची मराठी गोष्टींची पुस्तकं आणि मराठी मुळाक्षर फ्लॅश कार्ड्स ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती पण नक्की पहा.
Thank you for watching. Subscribe. Salu Mayu.